नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाईट वेळ येण्यापूर्वीचे संकेत. एक. तुळशीचे रोप सुकते. अंगणात लावलेले तुळशीचे रोप अचानक सुकायला लागले तर समजून घ्या की वाईट वेळ येणार आहे. हे आर्थिक संकट किंवा दुर्दशेचे लक्षण आहे. काच तुटणे. घरामध्ये काचेचे भांडे किंवा आरसा वारंवार तुटत असेल तर ते वाईट काळ येण्याचे लक्षण आहे. तीन. घरगुती कलह. ज्या घरात रात्रंदिवस कलह सुरू असतो त्या घरात लवकरच वाईट वेळ येणार आहे हे समजून घ्या. चार. कुत्र्याचे रडणे. जर घराच्या मुख्य दरवाजासमोर कुत्रा रडत असेल तर याचा अर्थ संबंधित घरात समस्या निर्माण होणार आहे किंवा हे एखाद्याच्या मृत्यूचे लक्षण देखील असू शकते. पाच. काळ्या उंदरांची वाढती संख्या. जर काळे उंदीर अचानक घरात मोठ्या संख्येने येऊ लागले असतील आणि त्यांची संख्या सतत वाढत असेल तर हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात काही आपत्ती येणार आहे. सहा. खोदताना मृत प्राणी. जमीन खोदताना मृत प्राणी आढळल्यास किंवा साप दिसल्यास ते येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. सात. जखमी पक्षी. तुमच्या घराच्या अंगणात एखादा पक्षी घसरून जखमी झाला तर ते आगामी काळात अपघाताचे लक्षण आहे. आठ. हाडे बाहेर येणे. घराच्या आजूबाजूला खोदताना हाडे बाहेर आली तर ते त्या जमिनीच्या अशुभतेचे लक्षण आहे. नऊ. पूजेचे ताट पडणे. पूजा करताना किंवा पूजा करण्यासाठी जात असताना आणि पूजाचे ताट अचानक वाटेत पडले तर असा समज होतो की वाईट वेळ येणार आहे. दहा. तूप पडणे. हातात तुपाचा डब्बा असेल आणि तो पडला आणि त्याचे तूप जमिनीवर पसरले तर ते अशुभ मानले जाते. धन्यवाद. असेच उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.